जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 1 2026, कोरेगाव भीमा येथे अक्कलकोट तालुका पुणे रहिवासी संघ यांच्या वतीने विजयी रणस्तंभास मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या अनुयायांना अन्नदान, पाणी बॉटल, बिस्किटे, ज्यूस वाटप करण्यात आले. आरोग्य शिबिर, ॲम्ब्युलन्स सेवा प्राध्यापक राहुल रुही यांच्या संकल्पनेतून. एका व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला होता. त्याला तातडीने मदत मिळवून दिल्यामुळे त्याचे प्राण वाचले. त्यामुळे बार्टी व समाज कल्याण विभाग यांनी अक्कलकोट संघाचे कौतुक केले आहे. अध्यक्ष राम सोनकांबळे, सचिव चंद्रकांत शिंगे बनसोडे, उपाध्यक्ष दशरथ मंडीखांबे, राम हाले, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विजयकुमार बनसोडे, अविनाश गायकवाड, युवा कार्यकर्ते सागर सोनकांबळे, बसवराज अलमेल, ॲडव्होकेट महादेव चिखली, अजित गायकवाड, रमेश वटार, तुकाराम पोटे, शरण शिंगे, श्रीकांत मंडेखांबे, डॉक्टर सुनील गायकवाड, अविनाश मोरे, नागेश तळेकरी, रोहित पंडित, सागर सोनकांबळे इत्यादी शेकडो कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले होते.